नमस्कार मंडळी, आज मी जी रेसिपी बनवलेली आहे ती पावसाळ्यात खायला खूप छान लागते आणि ही रेसिपी मस्त अशी वर्षभर टिकली जाते. तर ही मिरचीपासून मी तयार करणार आहे. तर ही रेसिपी मी कशी बनवली त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आता ह्या ज्या मिरच्या घेतल्यात ना, ह्या गावठी मिरच्या आहेत, खूप तिखट असतात आणि खायला खूप अप्रतिम लागतात. तर ह्या मिरच्या आहेत ना चांगल्या स्वच्छ धुवून घेतल्या, 1 किलोच्या प्रमाणापेक्षा पण जास्त आहे. ह्या स्वच्छ धुवून घ्यायचे 2-3 पाण्याने, याच्यात काही कचरा वगैरे जर लाल मिरची वगैरे जर असेल ती काढून घ्यायची आहे. तर आधीच मी ह्या मिरच्या व्यवस्थित साफ करून घेतलेल्या आहेत आणि त्याला स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि एकदम सुक्या कपड्याने मी हे पुसून घेतलेलं आहे. आता याचे ना मधून कट करायचे आहेत आणि त्याच्या वाटल्या तर बिया काढायच्या आहेत, नाही काढल्या तरी चालेल, पण मी जरा जरा काढून घेते, जास्त सगळं काढत बसणार नाही आहे. थोड्या थोड्या ज्या मोठ्या मिरच्या आहेत त्याच्या मी बिया काढणार आहे, छोट्या मिरच्यांचा मी नाही काढणार आहे बिया. तर अशा ह्या मिरच्या मी सगळ्या कट मारून घेते. आता हे सगळ्यांना मी कट करून घेतलेल्या आहेत, तर बघा अशामध्ये. आता ह्यातल्या ना मी 2 पद्धतीच्या मिरच्या करणार आहे, तर मी 2 भाग करून घेते आणि 2 भाग करून झाल्यानंतर ह्या पहिल्या भागाच्या मिरचीचं मी तुम्हाला दाखवते. तर आता मी पहिली ना दही घालणार आहे, कारण दहीमुळे ना या मिरचीचा तिखटपणा जरा थोडा कमी होतो. आणि जी दही मी अर्धा लिटर घेतली तर दोन्ही मी मिरच्यांना वापरणार आहे, अर्धी दही याच्यात वापरणार आणि अर्धी दही त्याच्यात वापरणार आहे.
तर आता ही
तर आता मी ह्याच्यातली अर्धी दही या पहिल्या भागामध्ये घातलेल्या आहे मिरचीच्या. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, तर मी ह्याच्यात 3-4 चमचे मीठ घालणार आहे. तुम्ही म्हणाल का एवढ्या लेट का केला, तर यावर्षी ना कोकणामध्ये लवकर यावेळी पाऊस आला आणि ह्या मिरच्या मी करून ठेवल्या होत्या, पण पाऊस असल्यामुळे त्या व्यवस्थित सुकल्या गेल्या नव्हता. आता ते चांगल्या व्यवस्थित सुकल्या आहेत, मस्त असं 4-5 दिवस झालं ऊन छान येतंय, तर मी चांगलं त्याला सुकवून घेतलेलं आहे. आता ही जी पहिली जी मिरची केली त्यामध्ये दही आणि मीठ घालून व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर एका डब्यात आपल्याला हे भरून ठेवायचं आहे. तर ही मिरची मी आहे ना, म्हणजे ह्या मिरच्या जे मी करते ना ते संध्याकाळच्या टायमाला करते, त्याच्यामुळे हे रात्रभर एक दिवस ना मुरायला ठेवायचे आहे, त्याच्यामुळे दही चांगली त्याच्यात लागली जाते आणि या मिरचीचा तिखटपणा पण थोडा जरा कमी होतो. तर आता ही सगळी मिरची जी मी केलेली आहे ती ह्याच्यात डब्यामध्ये भरायची आहे आणि आपल्याला मग ही झाकण लावून रात्रभर तशीच मुरायला ठेवून द्यायची आहे. तर दुसरा भाग जो मी काढून ठेवला होता त्याच मी भांड्यामध्ये करणार आहे, ज्या परातीमध्ये पहिली मी जे मिरची व्यवस्थित सगळी मिक्स करून घेतलेली आहे ती. तर आता त्यासाठी थोडासा एक छोटासा मसाला तयार करायचा आहे. तर आता मसाल्यासाठी मी पाव वाटी धने घेतलेले आहे, त्याच्यामध्ये 3-4 चमचे मी जिरं घेतलेलं आहे आणि हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आपल्या ह्याच्यामध्ये 1 चमचा किंवा 1.5 चमचा आहे ना मेथी घालायची, जास्त घालायची नाही. तर धने आणि जिरे मी आधी परतून घेतले, मेथी आपल्याला नंतर घालायची आहे. जर मेथी आधी परतली तर ती कडू खूप जास्त लागते, एंडिंगला आपल्याला घालायची आहे ती मिरची. आणि आपल्याला ह्याचं आता मिक्सरला याची पावडर तयार करून घ्यायची, म्हणजे मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर आता हा मी सगळा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. थोडं थंड करून घ्यायचं आहे आणि मग मिक्सरला आपल्याला ह्याची पावडर तयार करून घ्यायची. पावडर करायच्या आधी आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा छोटा ना हळद घालायची, त्याच्यामुळे ना मिरचीला अजून टेस्ट खूप छान येते. 1-1.5 चमचा, छोटा 1.5 चमचा घातला आहे, मोठा चमचा असला तर 1 चमचाच घाला. हा मसाला तयार करून घेतला आहे मी आता. आता आपण ह्या मिरच्या घ्यायच्या, दुसरा जो भाग काढून ठेवला आहे त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, जो मसाला केला आहे तो घालून घ्यायचा आहे. तर मसाला थोडा आधी अर्धाच घालायचा आहे, पूर्ण एकत्र घालायचा नाही, नंतर लागला तर घालायचा आहे. तर मला हा सगळा मसाला लागलेला आहे पूर्ण जेवढा मी केलेला आहे तो. आता याच्यामध्ये मी जी दही मगाशी ठेवली होती ती घालणार आहे. तर ही दही मी सगळी वापरणार आहे ह्याला. तर आता याच्यामध्ये मसाला घालून झाला आहे, दही घालून झालं आहे, आता मीठ घालायचं आहे. तर 3 चमचे मीठ घातले, तुम्हाला पाहिजे तुम्ही जास्त अजून वापरू शकता, पण मी 3च चमचे घातले मीठ. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी हातानेच मिक्स करून घेते आणि चांगलं हे मिक्स करून आता याच्यात थोडासा मसाला अजून मला लागणार आहे, कारण थोडा कमी वाटतोय.
कारण या
मिरचीला आपण कापून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हा मसाला चांगला त्याच्यामध्ये मुरला जातो. आता याच्यामध्ये थोडासा जी मगाशी दही साईडला ठेवली ती पण घालणार आहे आणि मसाला आहे तो सुद्धा मी घालणार आहे. तर सगळं मी वापरलेलं आहे, जरासुद्धा काही त्याच्यातलं मी ठेवलेलं नाही आहे. तर एकदम योग्य प्रमाण आहे आणि खूप छान लागते या पद्धतीतली मिरची आणि त्या पद्धतीत ती मिरची पण तशीच लागते, फक्त त्याच्यात जर असे मसाले ॲड केल्यामुळे खाताना जरा वेगळी टेस्ट लागली जाते. तर तुम्ही ह्या पद्धतीत नक्की या दोन्ही मिरच्या करून पहा. नाही जर तुम्हाला जमलं तर ही एक पद्धत पण मिरचीची केली तरी तुम्ही चालेल, कारण दही घातल्यामुळे तिखटपणा कमी होतो आणि धने जिरे पावडर घातल्यामुळे वास पण खूप छान येतो आणि खाताना मस्त टेस्ट लागते. तर तुम्ही या पद्धतीत मिरची केली तरी काही हरकत नाही आहे. आता हे पण ना आपण एका भांड्यात भरून रात्रभर तसंच ठेवायचं आहे मुरायला आणि मग तुम्हाला मी दुसऱ्या दिवशी हे सुकवायचे आहेत. तर आता जर ऊन असेल ना तर ह्या मिरच्या जर तुम्ही केलात ना तर 3-4 दिवसात या मिरच्या सुकल्या जातात आणि पावसात खायला तर एक नंबर लागतात. आणि ह्या मिरच्या आता मी चांगल्या रात्रभर मुरवून घेतलेल्या आहे, तर तुम्हाला आता मी दाखवते. हे बघा, असं चांगलं त्यात दही चांगलं मुरलं गेलं आहे, खाली सगळं असं पाणी सुटलेलं असणार, ते आपल्याला पाहिजे तर ह्या मिरच्या काय करायच्या, जेव्हा आपण करतो ना तर सुकवतो ना आपण, तेव्हा काय करायचं आपण ह्याचं पाणी फेकून द्यायचं नाही. एक दिवस काय करायचं, त्या मिरच्या सुकवायच्या, रात्री परत त्या पाण्यामध्ये त्या मिरच्या घालून ठेवायच्या, म्हणजे पाणी सगळं ना फेकलं पण जात नाही आणि त्याला चांगलं ना ह्याच्यात मिक्स होऊन जातं आणि आपली दहीसुद्धा वाया जात नाही. आणि ऊन चांगलं असेल ना तर ह्या मिरच्या लवकर सुकल्या जातात. मस्त अशा ह्या मिरच्या रेडी आहेत बघा. दोन्ही मी सुकवून घेते या मिरच्या. दुसरी मिरची पण तशीच करायची, आपण सुकवायचे, जर याला पाणी सुटलं असेल तर ते पाणी तसंच ठेवायचं आहे. रात्री परत जरा एक दिवस ऊन द्यायचं आणि रात्री त्या मिरच्या परत त्याच्यात घालायच्या आहे. चांगली दही एकत्र अजून मिक्स होते आणि आपली दही फेकली पण जात नाही. आणि मस्त असं बघा, ही मिरची एक नंबर आहे आणि मस्त असा मसाला चांगला मुरला जातो याच्यामध्ये आणि सुकल्यावर तर अप्रतिम आहे.
ह्या मिरच्या ज्या आहेत ना मी रेग्युलर करते, तर तुम्ही ना ह्या पद्धतीतल्या मिरच्या नक्की करून पहा. याचा तिखटपणा खूप कमी होतो आणि खायला खूप छान लागतात. तर आता हे चांगलं सुकवून घेतल्यात मी. हे बघा दोन्ही मिरच्या आहे. ठेवताना तुम्ही एकत्र ठेवल्या तरी काही हरकत नाही आहे, कारण मिरच्यांची टेस्ट काही एकच असते, फक्त मसाला घातला ते, त्याच्यामुळे वेळवेळ असं ठेवायची काही तुम्हाला गरज नाही, कारण सुकवल्यात मी चांगल्या एकदम कडकडीत. आता मी तेलामध्ये चांगल्या तुम्हाला तळून दाखवते. तर चांगलं असं ना बारीक गॅसवर तळायचं, कारण मिरच्या करपू शकतात लगेच. तर आता मी हे तळून घेते. जर अशा लालसर व्हायला आल्या की आपल्याला गॅस बंद करायचे आणि काढून घ्यायच्यात. बघा झालेल्या आहेत या मिरच्या. तर तुम्ही कधी जर भाजी वगैरे केली नसेल, तोंडाला मस्तपैकी अशी भात डाळ आणि मिरची घ्यायची, खूप छान लागते. तर तयार आहे मस्त अशी वाळवणीची दह्यामधली मिरची. नक्की करून पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. रेसिपी आवडली असेल तर Malvani Jyoti Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.